माईस MIT शिक्षण संस्था समूह व भारत अस्मिता फाउंडेशन पुणेतर्फे दिल्या जाणाऱ्या यंदाच्या भारत अस्मिता राष्ट्रीय पुरस्कार प्रदान सोहळा ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते करण्यात आला. व्यवस्थापन अध्यापनाच्या क्षेत्रात उत्तम कार्य केल्याबद्दल इंदोर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटचे संचालक प्राध्यापक ऋषिकेश कृष्णन यांना भारत अस्मिता आचार्य श्रेष्ठ पुरस्कार, पत्रकारितेच्या माध्यमातून जनजागृती करणारे व सिव्हिल सोसायटी मॅगझिनचे सहसंस्थापक श्री उमेश आनंद व श्रीमती रीटा आनंद यांना भारत अस्मिता जनजागरण श्रेष्ठ पुरस्कार, आपल्या सुमधुर वीणावादनाच्या माध्यमातून श्रोत्यांना आनंद देण्याबरोबरच ज्ञान आणि मनोरंजनाच्या संगमातून कलाकृती सादर करीत संगीतातून लोकजागृती करणारे सुप्रसिद्ध वीणावादक पंडित विश्वमोहन भट यांना भारत अस्मिता जनजागरण श्रेष्ठ पुरस्कार आणि विज्ञान, तंत्रज्ञान व संशोधनाच्या माध्यमातून समाज विकासाला हातभार लावणारे मूव्हिंग अकॅडमीचे संस्थापक, कर्करोग तज्ज्ञ व सुप्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर माधवजी देव यांना भारत अस्मिता तंत्र विज्ञान श्रेष्ठ पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. जगदविख्यात शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, ज्येष्ठ संगणक तज्ज्ञ पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर आणि विश्वशांती केंद्र आळंदी माईस MITचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांच्या उपस्थितीत भारत अस्मिता राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. या प्रसंगी जागतिक आरोग्य संघटनेचे सल्लागार डॉक्टर चंद्रकांत पांडव, MITचे अधिष्ठाता प्राध्यापक शरदचंद्र दराडे पाटील, MIT शिक्षण संस्था समूहाचे उपाध्यक्ष व भारत अस्मिता फाउंडेशनचे समन्वयक प्राध्यापक राहुल विश्वनाथ कराड, MIT शिक्षण संस्था समूहाचे सचिव व कार्यकारी संचालक प्राध्यापक डॉक्टर मंगेश तू कराड, MIT school of बिझनेसचे संचालक प्राध्यापक DP Apte, मिटसॉम कॉलेजचे प्राचार्य RM Chitnis आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर रघुनाथ माशेलकर म्हणाले, 2017 हे वर्ष विकासाचे वर्ष म्हणून पाहिले जात आहे. मात्र हा विकास सर्वसमावेशक हवा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा हवा. 2016चे वर्ष हे फुटीरतावादी वर्ष राहिले आहे. आज जगात ग्लोबल वॉर्मिंग सारख्या अनेक प्रकारच्या समस्या उभ्या आहेत. त्यासाठी आपल्यामध्ये वैश्विक दृष्टिकोन हवा. डॉक्टर विजय भटकर म्हणाले, भारत अस्मिता हे एक असे माध्यम आहे ज्याद्वारे अनेक उत्कृष्ट व्यक्ती एकत्र येतात. आज विद्यार्थ्यांनी या खऱ्या अर्थाने उत्कृष्ट असणाऱ्या व्यक्तींच्या मार्गावरून चालणे गरजेचे आहे. हा मार्ग खडतर असला तरी त्याचा अंगीकार करणे योग्य ठरेल.
To start with, there are two individuals who are sitting on the dais. We have just been specially honored by the Government of India. First, my younger brother, very, very dear friend, Dr. Vijay Bhatkar, is assuming the position as a Chancellor of Nalanda University. I thought the applause could be bigger for what he has achieved.
The current India is struggling to get into the top 500 of the universities in the world, and Nalanda.